सीता मातेने पृथ्वीत प्रवेश केल्यानंतर काय झाले? जेव्हा प्रभू श्रीरामाने माता सीतेला तिच्या पवित्रतेची शपथ घेण्यास सांगितले, तेव्हा माता सीतेने पृथ्वीत प्रवेश केला आणि सांगितले की जर तिने श्रीरामावर खरोखर प्रेम केले असेल आणि तिचे आचरण शुद्ध असेल तर ती पृथ्वी तिला आपल्यात सामावून घेईल. हे ऐकून धराचे दोन तुकडे झाले आणि सर्वांसमोर माता सीता जमिनीत लीन झाल्या. भगवान श्रीरामांनी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्यांना रोखू शकले नाहीत. त्यानंतर प्रभू श्रीराम खूप संतापले. या घटनेबद्दल जाणून घ्या. माता सीता पृथ्वीच्या आत गेल्यानंतर काय झाले? माता सीतेने पृथ्वीत प्रवेश करताच पृथ्वीने आपले मुख बंद केले. श्रीराम त्या ठिकाणी धावत आले आणि त्यांनी पृथ्वी मातेला आपली सीता परत करण्याची विनंती केली. परंतु पृथ्वीकडून काहीच उत्तर न आल्याने श्रीराम संतप्त झाले. भगवान श्रीरामांनी रागाच्या भरात पृथ्वीला सांगितले की जर त्यांनी सीतेला त्याच रूपात परत केले नाही तर ते पर्वत, जंगले यांसह तिचा पूर्णपणे नाश करतील आणि सर्व काही पाण्यात बुडवून टाकतील. रामाचा हा कोप पाहून सर्वत्र भय पसरले आणि त्या क्षणी भगवान ब्रह्मदेव तेथे प्रकट झाले. भगवान ब्रह्मदेवाने श्रीरामाला समजावले. भगवान ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी श्रीरामांना त्यांच्या ध्यान मार्गाद्वारे त्यांचे खरे रूप ओळखण्याची आणि लक्षात ठेवण्याची विनंती केली. त्यांनी श्रीरामांना समजावले की माता सीतेचा या भूमीवरील कार्यकाळ संपला आहे, म्हणून ती पाताल लोकमार्गे वैकुंठाला गेली आहे. त्यांनी श्रीरामांना कोणत्याही प्रकारचा राग किंवा क्षोभ न ठेवण्यास सांगितले आणि त्यांना त्यांच्या ब्रह्मस्वरूपाचे चिंतन करण्यास सांगितले, जेणेकरून त्यांना मायेची जाणीव होईल. असे म्हणत ब्रह्मदेव पुन्हा अंतर्धान पावले. महर्षी वशिष्ठांनी श्रीरामाला समजावले. ब्रह्मदेवाच्या जाण्यानंतर महर्षी वशिष्ठ हे अयोध्येचे राजगुरू श्रीरामांना समजावून सांगायला आले आणि त्यांनी सांगितले की आज त्यांनी वराहाच्या रूपात निर्माण केलेल्या पृथ्वीचा शेवट कसा करू शकतो. ते म्हणाले की महर्षी वाल्मिकीजींना ही संपूर्ण घटना अगोदरच माहिती होती, तरीही ते बदलू शकले नाहीत, कारण ते कोणी टाळू शकत नाही.
गुरु वाल्मिकींनी लव-कुश यांना सोपवले. गुरु वाल्मिकींनीही श्रीरामांना तेच सांगितले आणि त्यांना समजावून सांगितले की माता सीता आता वैकुंठधामला गेली आहे. आता त्याला माता सीतेचा वारसा असलेल्या लव-कुश या दोन मुलांची काळजी घ्यायची आहे. असे म्हणत त्यांनी लव-कुशला वडिलांकडे जाण्याची आज्ञा दिली. सर्वांचे त्यांच्या वास्तविक रूपाकडे लक्ष गेल्याने आणि माता सीता साकेत धामला गेल्याने भगवान श्रीरामांचा राग शांत झाला आणि त्यांनी लव-कुशला स्नेह दिला. अशाच नवनवीन कथा जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.